ऍट्रॉसिटी कायदा आणि मंत्र्यांच्या बेताल वक्तव्याचा राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांनी चांगलाच समाचार घेतलाय. राज्यात निघणाऱ्या मराठा मोर्चात ऍट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी मागणी कुठेच नाही, मात्र कोपर्डीतील घटनांमधील नराधमांना शिक्षा होण्याची आवश्यकता आहे. आपल्या मंत्र्यांच्या बेताल वक्तव्याबाबत सरकारनं विचार केला पाहिजे. मंत्रीच लोकांच्या समोर अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याच्या भाषा वापरतात, यावरून महाराष्ट्र सरकारचं काम असंवेदनशील आहे असा आरोपही अजित पवार यांनी केला. गेल्या 2 वर्षात राज्यात नुसत्या घोषणा केल्या जात आहेत. मेक इन महाराष्ट्रमध्ये कोट्यावधींची गुंतवणूक करण्यात आल्याच्या जाहिराती केल्या जात आहेत. मात्र जर कोट्यावधींची गुंतवणूक केल्या जात असतील तर त्या कुठे केल्या हे सरकारनं जाहीर केलं पाहिजे, अशी टीकाही अजित पवार यांनी केली आहे.
वास्तविक हे जे काही मोर्चे निघालेले आहेत त्याच्यात ऍट्रॉसिटी कायदा रद्द करा अशी मागणी नाही. ऍट्रॉसिटी कायद्यामध्ये जो वापर केला जातो त्याच्याबद्दल तो गैरवापर होणार नाही आणि ऍट्रॉसिटी कायदा खरोखरीच लागू करणाऱ्या लोकांना त्याच्या संदर्भात शासन झालं पाहिजे अशी त्याच्यातली भूमिका आहे. आणि असल्या नराधमा कोपर्डीसारख्या कुणालाच कुठल्याही आया बहिणीवर तशा प्रकार अन्याय अत्याचार झाला तर त्यांना त्वरित शासन झाले. आता तुम्ही बघितलं कोपर्डीच्या बाबतीमध्ये जवळपास 80 ते 87 दिवस चार्जशीट देण्याकरताच ही लोक थांबली. का करता थांबली? का नाही त्यांनी ताबडतोब निर्णय घेतले? तेच लोकांच्यातनं उठाव येतो आणि ह्याच्यामध्ये हे मोर्चे निघताना त्यांच्या मागे कुठला पक्ष नाहीये, झेंडा नाहीये, कुठलाही नेता नाहीये, कुठलाही बॅनर नाहीये, कुठल्याही घोषणा नाहीयेत, स्वयं सगळं चाललेलं आहे. आणि त्याच्यातनं काही जण असं वातावरण तयार, मोर्चाला प्रतिमोर्चे. वास्तविक हे मोर्चे निघत असताना हे कुठल्याही घटकाच्या विरोधामध्ये नाहीत, कुठल्याही समाजाच्या विरोधातले नाहीत. त्या समाजाला दिलेलं आरक्षण हा त्यांचा अधिकार आहे, त्यांना मिळालाच पाहिजे, ह्याबद्दल कुणाचं दुसरं दुमत नाही.